आपण बघत आहात ए आपला आवाज आपली सबस्क्राईब करा शेअर करा करा एक एपी न्यूज मराठी कोल्हापुरातून साखर खरेदी करून ती श्रीलंका येथे कंटेनर मार्फत पाठवायची आहे असे सांगून नाशिक रोड येथे राहणाऱ्या सौरिता गौरव दानी या उद्योजकीला तब्बल दोन करोड त्रेपन्न लाख छत्तीस हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांना फसवणाऱ्यास नाशिकच्या गुंडा विरोधी पथकाने अमित अंजन महाडिक राहणार वसई विरार मुंबई या भामट्यास जेरबंद करत नाशिक रोड पोलीस ठाण्यात दा, दाखल असलेल्या गुन्हा उघडकीस आणला श्रीलंका येथे साखर पाठवायची असल्याचे सांगून कोल्हापुरातून स्वस्त दरात साखर खरेदी करून देतो असं सांगत साखर खरेदी न करता सौरिता दानी या महिला उद्योजिकेला फसविले होते याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता त्याचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बलंग गुंजाळ गणेश भागवत अक्षय गांगुर्डे प्रवीण चव्हाण विजय सूर्यवंशी सुनील लाडके प्रदीप ठाकरे राजेश राठोड अशोक आघात सुनीता कवडे आदींनी केली आरोपी आर, नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आले आहे गुंडा विरोधी पथकाने वसई विरार मीरामधेतून आरोपी अटक केलेबाबत त्याची माहिती अशी कि सौरिता गौरवदानी या फिर्यादीने नाशिक रोड पोलीस ठाणे येते त्यांची आरोपी नामे अमित अनंत महाडिक व त्याचे चार पाच साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ दोन कोटी त्रेपन्न लाख छत्तीस हजार रुपयाची फसवणूक केली म्हणून नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पाच पब्लिक चोवीस भादवी चारशे वीस चारशे नऊ वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा एकोणतीस सात दोन हजार चोवीस दाखल होता गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार असल्याने पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बचाव सर मान्य एसीपी क्राईम श्री संदीप सर यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकात आदेशित केले त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित आनंद माळी हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाली नाही गुंडाविरोधी पथकाचे श्री मलंगुंज गणेश भागवत अक्षय गांगुर्डी व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन विरारोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथे रचून आरोपीत आरोपीला शितापीने ताब्यात घेतलं सदरचा आरोपी नाशिक येथे आणून पुढील तपासकामी आरती गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे सदरच्या आरोपी पकडणे कामी गुंडाविरोधी पथका मधील पोलीस समजदार मलन मुंजा विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे प्रवीण चव्हाण राजेश राठोड अशोक आगाव महिला पोलीस समजदार सुनीता कवडे यांनी संयुक्तरीत्या कामगिरी पार पाडलेली आहे ए के पी न्यूज साठी बिरोची पानवर खान पठाण नाशिक